राज्यभरात सर्वाधिक मतांनी निवडून येणारे खासदार omraje nimbalkar यांनी धाराशिव जिल्ह्यामध्ये मशाल चांगलीच पेटवली आहे. महाविकास आघाडीच्या बाजूने या जिल्ह्याकडे पाहिल्या जातं, पण जर चारही विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर इथून महाविकास आघाडी किंवा mahayuti कोण गुलाल उधळेल हे 23 तारखेला कळेलच. पण धाराशिव जिल्हा हा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या सीमेवरती आहे, त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात असलेलं सहकारी संस्थांचं राजकारण आणि मराठवाड्यातलं दुष्काळ आणि पाणी प्रश्नाभोवती फिरणारं राजकारण मतदारांच्या गळी उतरवण्यात कोण अग्रेसर ठरेल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. धाराशिव लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे यांना प्रचंड मताधिक्याने धाराशिवच्या जनतेने निवडून दिलं. प्रत्येक फोन उचलणारा तसेच अगदी छोट्या मोठ्या कार्यक्रमांना उपस्थिती लावणारा उमेदवार म्हणून ओमराजेंकडे पाहिलं जातं. त्यांच्या खांद्याला खांदा लावून kailas patil प्रचाराच्या रिंगणात उतरलेले आपण पाहिले होते. आता विधानसभेच्या दृष्टीने या जिल्ह्याचं राजकारण मोठ्या कुतूहलाचा विषय आहे, कारण ओमराजे यांच्या सोबतच Tanaji Sawant, राणा जगजित सिंग या सगळ्यांचंच अस्तित्व पणाला लागलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यात 4 विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये 2 विधानसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत पाहायला मिळत आहे. एका मतदारसंघात शिंदेंची शिवसेना विरुद्ध शरद पवारांची राष्ट्रवादी अशी लढत होणार आहे. याशिवाय एका मतदारसंघात भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रस्थापित पक्षांसोबतच येथील बंडखोरीची नदी सुद्धा चांगलीच उसळी घेत आहे, त्यामुळे प्रस्थापितांना मतविभाजनाचा फटका यावेळी नक्कीच बसणार आहे. कळंब धाराशिव मतदारसंघात शिंदेंच्या शिवसेनेकडून Ajit Pingale यांना उमेदवारी देण्यात आली आहे. 2019ला अपक्ष उमेदवारी अर्ज भरत त्यांनी 20,000 मतदान मिळवलं होतं. त्यावेळी त्यांच्या नावाची चर्चा प्रचंड प्रमाणात झाली होती. नंतर त्यांनी भाजपमध्ये अधिकृत प्रवेश घेतला आणि धाराशिवमध्ये भाजप घराघरात पोहोचवलं. भाजपचं प्रचंड वातावरण येथे तयार केलं. पण महायुतीच्या जागा वाटपाचा प्रश्न सुटता सुटत नव्हता. ही जागा शिंदे यांच्या शिवसेनेला जाईल असं सगळीकडे बोलल्या जात होतं. म्हणूनच महायुतीच्या उमेदवारीसाठी त्यांनी भाजपमधून शिंदे गटात प्रवेश केला आणि उमेदवारी मिळवली.
सकाळची सुरुवात प्रसन्न वातावरणात मंत्रांच्या साहाय्याने करायची, म्हणजे दिवस कसा फ्रेश जातो.
कसली प्रसन्नता! सकाळी ब्रश झाले झाले इथे आम्हाला थायरॉइडची गोळी घ्यावी लागते.
रोज सकाळी थायरॉइडची गोळी घेऊनही तुमचा त्रास तसाच आहे? मग एकदा डॉक्टर साठेज होमिओपॅथी क्लिनिक इथे अवश्य भेट द्या. मुंबई, पुणे, नाशिक, संभाजीनगर सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
पण शिंदे गटाचे काही नेते ही जागा शिंदे यांच्या शिवसेनेला मिळणार म्हणून इच्छुक झाले होते. आता तर उमेदवारी आपलीच असेल या आशेमुळे त्यांनी प्रचार करायला सुद्धा सुरुवात केली होती. यात शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख सूरज सोळुंके यांचं नाव अग्रक्रमात होतं. सोबतच कळंबचे नगराध्यक्ष शिवाजी कापसे आणि सुधीर पाटील यांनी सुद्धा उमेदवारीसाठी प्रयत्न केले होते.
पण महायुतीचा उमेदवार ठरल्यानंतर त्यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. आता बंडखोरांची समजूत घालवण्यात एकनाथ शिंदे यांना काही अंशी जरी यश आलेलं असलं तरी आता ते उमेदवार महायुतीचं काम किती मनापासून करणार हे पाहणं गरजेचं आहे. तर त्यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेचे विद्यमान आमदार kailas patil हे मैदानात आहेत. एकनाथ शिंदे यांच्या बंडाच्या वेळी ट्रकमधून मी वापस आलो, मला निष्ठा सोडायची नाही हे त्यांचं विधान आजही चर्चेत आहे. निष्ठा तसेच मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यावरती दिलेला भर, खासदार निधी आणि आमदार निधीचा पुरेपूर वापर करून सरकारी योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यात विद्यमान आमदार यशस्वी झालेले आहेत. सोबतच निष्ठेचं राजकारण करत उद्धव साहेबांना साथ दिल्यामुळे आणि विरोधात असलेल्या महायुतीत बंडखोरीचा पूर आल्यामुळे मतविभाजन करून kailas patil पुन्हा एकदा आमदार होतील अशा चर्चांना उधाण आलेलं आहे. तुळजापूर विधानसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार rana jagjit singh patil यांना उमेदवारी दिली आहे. या विधानसभेच्या निवडणुकीत राणा जगजित सिंग यांचं अस्तित्व पणाला लागलेलं आहे, कारण महायुतीकडून उमेदवारी अर्ज मिळवताना त्यांनी केलेली रस्सीखेच चांगली चर्चेत होती. लोकसभेला झालेला दणदणीत पराभव तसेच त्यांच्या मतदारसंघात काँग्रेसचं वाढलेलं वर्चस्व, सोबतच महाविकास आघाडीने एकत्रित होऊन मतदारसंघात केलेला प्रचार यामुळे राणा पाटील यांना ही निवडणूक जड जाणार हे नक्की आहे. तरीही इतर काही कारणांमुळे ते निवडून येतील अशी शक्यता वर्तवली जातीये, कारण त्यांच्या विरोधात काँग्रेसने धीरज पाटील यांना उमेदवारी दिली आहे. महाविकास आघाडीतर्फे तुळजापूरचे भाग्यविधाते आमदार म्हणून ओळख असलेले काँग्रेसचे मधुकरराव चव्हाण हे याही वेळी इच्छुक होते. त्यांनी तशा प्रकारचा प्रचार आणि कार्यकर्त्यांची एक मोठी फळी उभी केली होती, पण महाविकास आघाडीने काँग्रेसचा उमेदवार बदलत त्यांचं तिकीट कापलं. त्यामुळे त्यांच्या नाराजीचा फटका महाविकास आघाडीला इथे बसल्याशिवाय राहणार नाही. महाविकास आघाडीत फूट पडून ठाकरे यांच्या शिवसेनेकडून बंडखोरी केली जाऊ शकते. सोबतच शरद पवार गटाचे काही इच्छुक उमेदवार सुद्धा काँग्रेसकडून मधुकर चव्हाण यांनाच उमेदवारी मिळावी यासाठी आग्रही होते. त्यामुळे महाविकास आघाडीत पडलेली फूट पाहता राणा पाटील यांना मतविभाजन करून सत्तेवर बसणं सहज शक्य होताना दिसतंय. याशिवाय वंचित बहुजन आघाडीने स्नेहा सोनकाटे यांना उमेदवारी दिली. वंचितने मागच्या वेळी सुद्धा क्रमांक 3 वरती आपला उमेदवार ठेवला होता. त्यामुळे यंदाही वंचितने घेतलेलं मतदान हे महाविकास आघाडीच्या कोट्यातलं असल्यामुळे येथे भाजपला फायदाच होताना दिसतोय. परांडा विधानसभा मतदारसंघ हा 5 वर्ष महाराष्ट्रात प्रचंड चर्चेत होता, कारण परांड्याचे Tanaji Sawant हे मतदारसंघापेक्षा त्यांनी केलेल्या वक्तव्यांमुळे प्रचंड चर्चेत राहिले होते. धरण खेकड्यांनी फुटलं इथपासून त्यांचा सुरू झालेला प्रवास हा अजित पवार महायुतीत सामील झाले तेव्हा मला मळमळायला होतंय इथपर्यंत येऊन पोहोचला होता.
महायुतीत असलेले मित्रपक्ष त्यांच्यावरती ते कायमच तोंडसुख घेताना पाहायला मिळत होते. मित्रपक्षांची साथ आता त्यांना यावेळी किती मिळेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभेला Tanaji Sawant यांच्या मतदारसंघात ओमराजेंना 80,000पेक्षा अधिकची लीड मिळाली होती. त्यामुळे महाविकास आघाडीचं पारडं इथे नक्की जड होताना दिसत आहे. तरीही शिंदेंच्या शिवसेनेने सावंत यांना परांड्यात मैदानात उतरवलं आहे, तर त्यांच्या विरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादीने राहुल मोटे यांना उमेदवारी दिली आहे. महाविकास आघाडीने जरी अंतिम उमेदवार म्हणून राहुल मोटे यांचं नाव घोषित केलेलं असलं तरी सुरुवातीच्या काळात माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे चिरंजीव रणजित पाटलांना ठाकरेंनी एबी फॉर्म दिला होता. त्यामुळे इथली लढत शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी होईल असं चित्र होतं. पण हा मतदारसंघ शरद पवार यांनी स्वतःकडे खेचून घेत त्यांनी आपला उमेदवार इथे उतरवला आणि ठाकरे यांचे निष्ठावान शिवसैनिक नाराज झाले. त्यामुळे महाविकास आघाडीचं भिजलेलं घोंगडं महायुतीला तारू शकतं का हे पाहणं महत्त्वाचं आहे. या मतदारसंघाच्या राजकारणाची किनार मागच्या 13 महिन्यांपासून मराठा आरक्षणाभोवती फिरताना दिसतीये. कारण Tanaji Sawant यांनी मराठा आरक्षणात शहीद झालेल्या तरुणांना घरोघरी जाऊन मदत केली. त्यामुळे मराठा समाजाच्या बाजूने एक सॉफ्ट कॉर्नर Tanaji Sawant यांच्या बाजूने उभा राहिला. मराठा मतदान घेण्यात त्यांना महाविकास आघाडी रोखू शकणार नाही हे नक्की आहे. पण राष्ट्रवादी समाज पक्षाने हाच मुद्दा उचलत या मतदारसंघात भारत स्वतंत्र झाल्यापासून एकदाही ओबीसी उमेदवार निवडून आलेला नाहीये. त्यामुळे ओबीसी आमदार जर यंदा विधानसभेत पाठवायचा असेल तर डॉक्टर राहुल घोले यांना मतदान करण्याची मागणी त्यांनी जनतेसमोर केली आहे. त्यामुळे ओबीसी विरुद्ध मराठा हा थांबलेला वाद उफाळून येऊन मतविभाजन होण्याची शक्यता जास्त आहे. उमरगा विधानसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगणार आहे. शिंदेंच्या शिवसेनेने Gyanraj Chougule यांना उमेदवारी दिली आहे, तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून pravin swami हे मैदानात आहेत. Gyanraj Chougule यांनी मतदारसंघात केलेलं काम, मतदारसंघाचा पाणी प्रश्न सोडवण्यावरती दिलेला भर त्यांच्या पथ्यावरती पडताना दिसत आहे. तर दुसरीकडे निष्ठा तसेच ठाकरे यांना आपण कायम साथ दिली म्हणून जनता यावेळी आम्हाला साथ देईल अशी आशा असलेले pravin swami आहेत. एकंदरीतच या चारही विधानसभा मतदारसंघाकडे बारकाईने पाहिलं तर इथले पाणी प्रश्न, इथले विकासाचे प्रश्न बाजूला सारून निष्ठा, त्यासोबतच सरकारी योजना किती फायद्याच्या आहेत, तुम्हाला त्याचा लाभ कसा मिळाला आहे, याच मुद्द्यांवरती या जिल्ह्याचं राजकारण फिरवताना राजकीय मंडळी दिसतात. इथे महाविकास आघाडीने लोकसभेत मारलेला जोर विधानसभेत कायम राखण्यावरती mahayuti अडसर ठरत आहे. इथली टक्कर काट्याची होणार हे नक्कीच आहे, पण या मतदारसंघातील नेत्यांचं अस्तित्व आता 23 तारखेला आपल्याला कळेलच. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Satte pe Satta.